चला, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश हटकर आणि तुम्ही बघता आपलं यूट्यूब चॅनल Akashhatkar6755. सर्वप्रथम भरती करणाऱ्या मुलांसाठी आपण हे व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की एक आनंदाची बातमी आलेली आहे आणि जे आपण एवढ्या क्षणापासून किंवा एवढ्या दिवसापासून त्या क्षणाचा वाट बघतो की भरती कधी निघल सर, कधी निघल सर, हे जे प्रश्न होते तुमचे याच्यावर आता फुल स्टॉप मारायची आता लवकरच हे आलेलं आहे. कारण भरतीची तारीख जाहीर झालेली आहे मित्रांनो, भरतीची फॉर्म भरायला सुरू झालेला आहे आणि फॉर्म भरायला सुरू झाल्यामुळे आता आपण चेक करणार आहे की नेमकं किती टाइम दिला त्यांना आपल्याला फॉर्म भरण्यासाठी. बऱ्याच मुलाचा प्रश्न होता सर की किती महिने भेटेल, तर आपण ते सर्व या व्हिडिओमध्ये बघू. आणि मुळात भरती आता जास्त दिवस लागणार नाही मित्रांनो, भरतीची तारीख आलेली आहे आणि आपल्याजवळ खूपच कमी टाइम बाकी आहे. एवढा दिवस तुम्ही काय एन्जॉय केला, काय केला हे मला काहीच माहीत नाही, पण तुम्हाला शेवटचे 2 महिने काय करायचं, कसं करायचं यावर आपण सखोलपणे बोलणार आहे. हे बोलायचं कारण मी असं टेक्निक कधीच म्हणजे टेकमध्ये शिकवत नाही. आपलं काम गोळा फेक विषय आपल्या चॅनलवर काम करते, पण तुमच्यासाठी मित्रांनो हे जे व्हिडिओ बनवायचं कारण आहे हे सगळं तुमच्यासाठी आहे की या भरतीमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे. आपल्याजवळ 2 महिने, तर आपण लगेच चेक करू आता साईटवर जाऊन चेक करू आपण की भरतीला अजून किती टाइम आहे. जे मुलाचे प्रश्न होते ते आज सुरू झाले मित्रांनो की तुमच्या भरतीला किती टाइम आहे आणि भरती कधी निघेल. आता हे बघा, मी ओपन करतोय आपली साईट. चला आपण ओपन करू. हे बघा, साईट ओपन झालेली आहे मित्रांनो. हे बघा, साईट ओपन झाली आणि यावर आपल्याला जे टाइम दिसते हे बघा, इथे तुम्हाला अर्ज भरण्यासाठी उरलेला अवधी 51 दिवस 9 तास आणि 5 मिनिटे शिल्लक आहे मित्रांनो आपल्याकडे. हा जरी तुम्हाला टाइम जास्त वाटत असेल पण माझ्या मते हा खूपच कमी टाइम आहे, कारण असे भरपूर मुलं आहे मित्रांनो ज्यांनी आतापर्यंत ग्राउंडची तयारी जी आहे तेवढी सिरियसपणे केली नाही. ते ना पेपरला ठीक आहे, पेपरला तुम्ही टाइम द्या, ही मी नाही असं म्हणत नाही, पण माझं असं एक म्हणणं होतं की तुम्ही ग्राउंडला तारीख निघाल्याच्या नंतर जेवढे सिरियस राहता तेवढे आधी पण तुम्ही सिरियस व्हायला पाहिजे होतं आणि तुम्ही त्या गोष्टीची तयारी करायला पाहिजे होती. कारण तुमच्याकडे फक्त आता 51 दिवस उरलेले आहे मित्रांनो, आणि 51 दिवस म्हणजे जवळजवळ तुम्हाला 2 महिने शिल्लक आहे तुमच्याकडे ग्राउंडची प्रॅक्टिस करण्यासाठी. या 2 महिन्यामध्ये तुम्हाला मुलाला असो, मुलाची गोष्ट असो, त्याला 800 मीटर कव्हर करणं आहे, 1600 मीटर कव्हर करणं आहे, गोळाफेक कव्हर करणं आहे, 100 मीटर कव्हर करणं आहे, आणि मुलीची असो तर मुलीला 800 मीटर कव्हर करणं आहे, गोळाफेक कव्हर करणं आहे आणि 100 मीटर कव्हर करणं आहे मित्रांनो.
बघा, टाइम हा खूपच कमी आहे. यात तुम्हाला मी एवढं सांगतो, जे जे नवीन मुलं आहेत त्यांनी आतापासून एक गोष्ट, जर ही व्हिडिओ महाराष्ट्रातला कोपऱ्यातला कोणता पण एक विद्यार्थी बघत असेल, त्यांनी माझं एक तुमचा एक मोठा भाऊ किंवा छोटा भाऊ म्हणून एकच गोष्ट करा की येणाऱ्या 51 दिवसामध्ये तुम्हाला डेली 2 टाइम ग्राउंड करायचं आहे. आणि ते पण कसं, एक टाइमचं ग्राउंड तुम्ही फास्ट करू शकता मित्रांनो, पण एक टाइमचं ग्राउंड असं करायचं की बॉडीला कोणत्याच प्रकारची विजा न होता ग्राउंड करणे हे माझं सजेशन राहील तुमच्यासाठी. कारण कसं, भरतीमध्ये तुम्हाला आतापासून काही सीन पेन होणे हे अशा जे प्रॉब्लेम येत असतील मित्रांनो, तर तुम्ही सध्या रनिंगला एक टाइम करा, 2 टाइम रनिंग करसाल टायमाला मेजर इंजरी होईल, तर त्यामुळे जे भरती व्हायची ती पण तुम्ही होणार नाही मित्रांनो. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही या भरतीला जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर सर्वसाधारणपणे या वर्षीचा मुंबई जिल्ह्याचा कटऑफ कमीत कमी मुलाचा सर्वसाधारण लागू शकते मित्रांनो 40+, आणि मुलीचा या वर्षीचा सर्वसाधारण मुंबई जिल्ह्याचा कटऑफ कमीत कमी लागू शकते मित्रांनो 34 ते 36च्या दरम्यान सर्वसाधारण ओपन कॅटेगरीचा कटऑफ. त्या हिशोबानं मुलीनं पण तयारी करायची आहे, त्या हिशोबानं मुलानं पण तयारी करायची आहे. येत्या काळामध्ये जर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर तुम्ही या प्रकारे, ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं त्या प्रकारे तुम्ही ग्राउंडची तयारी करा. आणि तुमचा कोणताही भरती विषय डाऊट असो, भरती विषय असो, ग्राउंड विषय असो, आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Akashhatkar6755, या चॅनलवर जाऊन तुम्ही बिनधास्तपणे जसं काय व्हॉट्सअपला जसं तुम्ही SMS करता मित्रांनो, तसं तिथं तुम्ही जरी एक कमेंट जरी केली तर तिचा आम्ही लगेच रिप्लाय द्यायचा प्रयत्न करू. तुमच्या प्रत्येक कमेंटचे आम्ही बारीकीने हे बघू की नेमकं यानं काय विचारलं आम्हाला आणि त्याच्यावर आम्ही काय देऊ शकतो त्याला. माझं एकच म्हणणं आहे की येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला तुमचं क्वालिफाय ग्राउंड करायचा असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस आता हा व्हिडिओ संपल्यानंतर संध्याकाळी लगेच तुम्ही ग्राउंडला जाणे. 2 ऑक्टोबर आहे, मान्य करतो सुट्टीचा दिवस आहे, पण हा दिवस तुमच्यासाठी आजपासून 51 दिवस खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. या 51 दिवसामध्ये तुमचं नशीब हे होऊ शकते, तुमच्या अंगावर वर्दीचं जे स्वप्न आहे ते स्वप्न तुमचं पूर्ण होऊ शकते मित्रांनो. त्यासाठी आपल्याला हे 51 दिवस, 51 दिवसाला तुम्हाला कन्वर्ट किती दिवसामध्ये करू शकता हे तुमच्यावर आहे. जर एक मेहनत करणारा मुलगा असेल तर हे 51 दिवस ते 150 दिवसामध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकते. हा 51 दिवस आपण 100 दिवसामध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकतो. म्हणजे तुम्ही जर 2 टाइम ग्राउंड मारलं मित्रांनो तर विचार करा, 2 महिने म्हणजे 2 महिन्याचे लगेच 2 महिने आणि प्लस ते 2 महिने, 2 टाइम म्हणजे 2 महिने झाले, तर विचार करा 4 महिने आपल्याकडे आहेत. 2 टाइम जर ग्राउंड केलं, मग मला एकच म्हणायचं की जोपर्यंत आपली बॉडी साथ देते तोपर्यंत तुम्ही तयारी करा.
मुळात एकच करा की तुम्हाला कोणत्याच प्रकारचा सिन पेन वगैरे, बॉडी पेन वगैरे, कोणत्या प्रकारची मेजर इंजरी वगैरे झाली नाही पाहिजे या हिशोबाने ग्राउंड करा, काळजीपूर्वक करा. रोड रनिंग थोडीफार बंद केली तरी चालेल आणि SRPFच्या मुलांनी होईल तेवढी लॉंग रनिंग मारायचा प्रयत्न करा, कारण आपल्याला 5 किलोमीटर आहे, 1600 मीटर नाही. त्यामुळे आपण लॉंग रनिंगचा प्रयत्न करा. आतापासून जर तुम्ही लॉंग रनिंग केली तर SRPFचं ग्राउंड तुम्ही 97+ इझिली तुम्ही मारू शकता. आणि कोणत्याही जिल्ह्याचा SRPFचा कटऑफ मित्रांनो 93+ किंवा 91 प्लसच लागते, 95 ओपनचा लागते मित्रांनो. हे लिहून घ्या आजच आमच्याकडून, याच्या कमी कटऑफ लागत नाही मित्रांनो, ऑदर कोणती बी कास्ट असो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि पोलीस भरतीविषयी काहीही अडचण असली तर तुमचा छोटा भाऊ तुमच्यासाठी इथं कधी पण रेडी आहे. चला मित्रांनो, येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला शुभेच्छा. माझ्या मते तुमचं ग्राउंड 100% आउट ऑफ निघो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बस हीच माहिती तुम्हाला सांगायची होती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.